मी Arun Ghodake. Shivchintan. बालशिवबावरती संस्कार होत होते ते आऊसाहेब जिजाऊसाहेबांचे. बालपणीच त्यांना जिजाऊसाहेबांनी रामायण, महाभारत, श्रुती स्मृती पुराणे, राजनीती, विविध शास्त्रे, सुभाषित यांनी त्यांना पारंगत केले होते. जिजाऊसाहेब जेव्हा बंगलोरला आल्या होत्या तेव्हा त्यांनी बालशिवबाला विजयनगरचे हिंदू साम्राज्य दाखवण्यासाठी त्या स्वतः घेऊन गेल्या होत्या. विजयनगरचे हिंदू साम्राज्य इसवी सन तेराशे छत्तीस ते पंधराशे पासष्ट दोनशे वर्ष हे हिंदूंचे साम्राज्य होते. दिनांक सव्वीस जानेवारी इसवी सन पंधराशे पासष्ट या दिवशी पाची पातशाही एकत्र येऊन ते पार धुळीस मिळवले. त्याच्या भग्न वास्तू दाखवण्यासाठी जिजाऊसाहेब शिवबाराजांना इसवी सन सोळाशे अडतीसमध्ये घेऊन गेल्या होत्या. आऊसाहेबांनी विजयनगरचा इतिहास शिवबाराजांना ऐकवला आणि त्या म्हणाल्या, राजे, आपण स्वराज्याची निर्मिती कराल ना? गोरगरीब रयतेला दिलासा देणार ना? त्यांना आपलेसे करणार ना? त्यावर मोठी आवळून आठ वर्षे शिवबाराजे म्हणाले होते, होय आऊसाहेब, आम्ही मराठी मुलखामध्ये जरूर स्वराज्याची निर्मिती करू. पुढे आऊसाहेब बाल शिवबांना घेऊन पुणे प्रांतात आल्या. त्यावेळी त्यांच्या जागिरीत फक्त छत्तीस गावे होती. शिवरायांचा लोकसंग्रह सुरू होता. जिजाऊसाहेबांचे बारकाईने सर्वत्र लक्ष होतेच. पुण्यात कोणी साधू संत सत्पुरुष किंवा विद्वान शास्त्री आले की लाल महालाच्या सदरेवरती शिवबा राजांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जात होता. आऊसाहेब हे करून घेत होत्या. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.